नमस्कार मित्रांनो, मी Umesh Wahul. आजकाल यूट्यूबवरनं पैशाची अर्निंग होती हे तुम्हालासुद्धा माहीत आहे, पण तुमच्यासाठी एक नवीन खुशखबर घेऊन आलो आहे. मित्रांनो, फेसबुकवर सुद्धा पैसे कमवता येतात. फेसबुकसुद्धा पैशाची अर्निंग करते. त्याच्यासाठी आपल्याला फेसबुकच्या काही क्रायटेरिया आहे, फेसबुकच्या काही अटी आहे, काही नियम आहे, त्या पूर्ण कराव्या लागतात. तुम्हाला जर फेसबुकवर पैशाची अर्निंग करायची असेल किंवा फेसबुकवर पैसे कमवायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला फेसबुकवर तुमचे 5000 फ्रेंड असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचे 5000 फॉलोअर्स पाहिजे. तुम्ही फोटो टाकून, व्हिडिओ टाकून, रील्स टाकून, शॉर्ट रील्स टाकूनसुद्धा पैसे कमवू शकता. त्याच्यासाठी 5000 फॉलोअर्स आणि 60,000 मिनिट तुमचा वॉच टाईम कंप्लीट झालेला पाहिजे. 5000 फॉलोअर्स, 60,000 मिनिट्स वॉच टाईम हे कंप्लीट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही फेसबुकवरून पैसे कमवू शकता. फोटो टाकूनसुद्धा पैसे कमवता येतात, शॉर्ट रील्स टाकूनसुद्धा पैसे कमवता येतात, लाँग व्हिडिओ टाकूनसुद्धा पैसे कमवता येतात. तुम्ही कुठल्याही विषयाची माहिती द्या, स्पोर्ट्स असेल, न्यूज असेल, रेसिपीज असेल, कॉमेडी, डान्स, टीचिंग असेल, एज्युकेशन असेल, याची माहिती व्हिडिओमार्फत जर तुम्ही पब्लिकला दिली, लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचला, तुमच्या व्हिडिओचा वॉच टाईम वाढला, व्ह्यू वाढले, तर फेसबुक तुम्हाला त्याचा बेनिफिट 100% देते. त्याच्यासाठी तुम्हाला फेसबुकचा क्रायटेरिया, ज्या अटी नियम त्या पूर्ण कराव्या लागतात. 5000 फ्रेंड म्हणजे तुमचे 5000 फॉलोअर्स कंप्लीट पाहिजे आणि 60,000 मिनिटाचा वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. त्यावेळेस तुमच्या व्हिडिओला जाहिरात लागेल. जाहिरात लागल्यानंतर तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल, त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला पैसे भेटेल. असे फेसबुकलासुद्धा तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता. व्हॉट्सअपवर जशा तुम्ही रील्स बनवता, जसे स्टेटस ठेवता, इंस्टाग्रामवर जशा रील्स बनवता, त्याच रील्स तुम्ही फेसबुकवर अपलोड करा. तुमचा वॉच टाईम वाढवा, लाँग व्हिडिओ अपलोड करा, त्याचे तुम्हाला 100% बेनिफिट भेटणार आणि तुम्ही त्याच्यातून पैसेसुद्धा कमवणार. क्रायटेरिया तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. 5000 फॉलोअर असणं अर्जंट म्हणजे अति गरजेचं आहे. 5000 फ्रेंड फॉलोअर झाल्यानंतरच तुम्ही समोर जाऊ शकता.
याची सविस्तर माहिती लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डर लावून, स्क्रीन रेकॉर्डिंग साईटला लाईव्ह लावून तुम्हाला फेसबुकची A to Z setting, A to Z माहिती ही तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्यामुळे फेसबुक जर पैसे कमवायचे असेल तर 5000 फॉलोअर्स आणि 60,000 मिनिट हे पूर्ण झाले पाहिजे, तर तुम्ही फेसबुकवर पैसे कमवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर असेल तर Umesh Wahul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.